मित्रांनो, बिग बॉस मराठीचं पर्व संपायला आता केवळ 2च दिवस बाकी आहेत. त्यामुळे या शोच्या प्रेक्षकांची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. बिग बॉसनी सर्व स्पर्धकांना त्यांची बिग बॉसची जर्नी एव्हीमार्फत दाखवली. ती पाहून सर्वच भावूक झालेले पाहायला मिळाले. काल झालेल्या एपिसोडमध्ये suraj chavhanची जर्नी दाखवली. एवढ्या मोठ्या घरात सुप्रसिद्ध माणसांसोबत राहायला मिळेल, तसंच एकेकाळी नावं ठेवणारी लोकं आज आपले चाहते होईल असं surajला कधी स्वप्नात देखील वाटलं नव्हतं. सुरुवातीला जेव्हा घरात surajची एंट्री झाली तेव्हा नाक मुरडणारी लोकं आज त्याचे चाहते झाल्याचं पाहायला मिळत आहे. काल त्याचा प्रवास पाहून तो खूपच थक्क झाला. त्याचे डोळे अश्रूंनी भरलेले. तो म्हणाला की आपले आई-बाप असेल तर जीवन आहे, नाहीतर काहीच नाही. कोण कोणाला विचारत नाही. मी कोणत्या परिस्थितीतून वर आलोय ते माझं मला माहीत. देवीच्या जत्रेला गेल्यावर लोक नावं ठेवायचे, काही पण बोलायचे, पण आता सगळं बदललं आहे. मला खूप मोठी संधी मिळाली, याचं मी नक्की सोनं करणार. मला हा प्रवास पाहून खूपच भारी वाटलं. मी बिग बॉसला कधीच विसरणार नाही. आता हा शो संपल्यावर मी बाहेर जाऊन माझं घर बांधणार आणि या घराला बिग बॉसचं नाव देणार आणि बिग बॉसची ट्रॉफी मीच जिंकणार.